श्री गणेशाय महा हे अज अजित अद्वया सचिदानंद दा करुणालया दासगणू लागला पाया आता अभय असू दे मी हीनदीन पाक नर नाही कोणता अधिकार सर्व बाजूनी लाचार आहे मी देवदेवा परी अत्यंत हीनावरी थोर सर्वदा कृपा करी पहा अंगी लावली खरी विभूती श्री शंकराने तो हीनांचा हीनपणा खोरान आणि कमीपणा हे जाणवन नारायणा गणू हा ठेवा संग्रही सर्व लाड लेकरांचे माता ती पुरवी साचे आहे दासगणूचे ओझे सर्व तुझा शिरी जैसे करशील तैसे करी परी दया असुदे अंतरी देवा तुझा बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी ती कोठवर वर्णावे पार न लागे तिथ महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधोवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तेथेच बैसावे कोणाशी न उमगू द्यावे चरित्र आपुल येही श्रोते का समयासी महाराज पिंपळ गावासी गेले ते थे गोष्ट कैसी झाली ते अवधारा त्या पिंपळ शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हेमाडपंथी ऐशा त्या मंदिरी येते झाले साक्षात्कारी बैसले शिवाच्या गाभारी लावोनिया पद्मासन गुराखी त्या गावचे आपापले घेऊन या निघाले साते अस्तमानी गावाकडे मंदिरापुढे पुढे तत्वता एक लहान ओढा होता तेथे पाणी पाचण्याकरिता गुरे गुराखी पातले कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित जाहले, मुले म्हणती या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी पुरुष बसलेला निर्धारे अस्तमानाचे समयालया काही गुराखी बाहेर आले इतरा बोलावू लागले काही तेथेच बैसले सत्पुरुषाचे समोर परी साधू बोले ना डोळे मुळीच उघडीना याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकासी कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला शक्ती नुरली त्याला बोलावया कारणे तुम्हें उपवासी असावा निश्चयसी थोड़ी भाग्रदया तयासी देव आपण खावया ऐसे मनु न भाकर धरले मुखा समोर भाविक मूल चे गुरा की हलवू लगले समर्थाला परि साधु हालेना मुखी शब्द बोलेना मनु सारा गुराख्याना ख्याना नवल वाटले विशेष गुराखी आपसात बोलती याची मुले न कड़े स्थिती जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला लेला अंगन झाले थंडगार ऊन आहे साचार ह्यावरून हा जीवंत नर आहे आहे शंकानको कोणी म्हणे असेल भूत माया वी रूप दावित कोणी म्हणे हे तर सत्य पुढे ना भूत येई कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा लाभ दर्शनाचा झाला आपणा हेत भाग्य याचे आता पूजन करू अवघे आपण दासनाना लागून पाणी आणा ओढ्याचे पोरे गेली ओढ्यावरी गेळ्यामध्ये आणले वारी परमभावे पायावरी घाली ते झाले समर्थांच्या कोणी वन्य पुष्पे आणली माळ त्यांची तयार केली कंठामध्ये खातली गुराख्याने साधूच्या कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साकार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी गुराख्याने केले नमन आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे दिवस गेला मावळून कान आली रानातून मुले गुरान घेऊन ऐसे लोक म्हणतील कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी, तानही वासरे घरांसी लागली असतील हुंबरावया या साधूची हकीकत आपण सांगू गावात चाहण्यावडील माणसाप्रत भणजे येईल कळून की ते अवघ्यांशी मानवले गुराखी सर्व निघून गेले गावामाजे कळविले मंदिराचे अवघे वृत्त पुढे श्रोते प्रातःकाळी आली गावची मंडळी समर्थांसी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबर जैसा काल होता बैसला तैसाच आता पाहिला भाकरीसीना स्पर्श केला ती जशी तशीच आहे की म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रतया शंकराच्या कोणी ऐसे बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले आपण आदर्शन द्याया भले चला नेऊ या गावात हा समाधी उतरील तेव्हा काही बोलेल ही उतरण्या आहे वेळ त्याला त्रास देऊ नका बंगालदेशी जालंदर बारा वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात हे ऐसी भवतीन भवती भवती झाली एक पालखी आणविली त्यात उचलून ठेविली समर्थांची मूर्ती पहा ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर पुढे वाजंत्र्यांचा गजर होत होता विभुद हो मधून मधून तुळशी फुले पौर टाकित होते भले समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल घंटा घड्याळे वाजती लोक अवघे भजन करीती जय योगीराज मूर्ती ऐसे उंच स्वराने मिरवणूक आली गावात मारुतीच्या मंदिरात बसविले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी तोही दिवस तैसाच गेला मग लोकांनी विचार केला आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्या पुढे ऐसा जो ते विचार करीती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुगुटमणी योग्यांचे मग काय विचारता का, आनंद झाला समजता प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामींची या चरणांवरी नैवेद्याची धूम झाली त्याने त्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार आळूपाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगाव कारणे ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले पेमेसी आमच्या ही गावासी आला एक अवलिया अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी धन्य पिंपळ नगरी पाय लागले साधूचे आम्ही तया योगी वरा कोठे न जाऊ देऊ खरा निधी आला घरा त्याते कोण दबडी हो शेगावचे बाजारात जिकडे तिकडे ही चमात पंकटलाल झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे पंकटलाल पत्नी सहित गेला पिंपळ गावात समर्थांशी जोडोन हात, विनवू लागला नाना परी, आता येतो म्हणून निघून गेलात आपण त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो गुरुराया तुम्हा विण भणभणीत दिसे सदन शेगावचे अवघे जन चिंता तुर झाले हो गाडी आणली आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठी मायले का होणे तुटी हे काही बरे नसे कित्येक दयाळा आपुले भक्त राहिले असती उपोषित त्या शेगाव शहरात नित्यदर्शन घेणारे तुम्ही न आल्या शेगावी मिही त्यागिन बरवी आमुची सांगा पुरवावी आळकोणी गुरुवर्य बंकटलाल ऐसे वदले महाराज गाडी वरी बसले जे निघाले पिंपळगावा सोडून जैसा मागे गोकुळाला न्यायाकृष्ण अक्रूर आला ऐसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते गावाते पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजावेती नका हो दुःखित चित्ती जाती न कोठे लांब साधू वाटेल तेव्हा दर्शना यावे एतु आपुले पुरवावे जेथल्या तेथे असू द्यावे त्या अमोल मूर्तीला बहुतेक पिंपळ गावाचा पंकटलाल साहूकार साथा मनोभंग साहूचा कुळांची छाती नसे चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकट लाला प्रती साहूची होय रीती माल दुसऱ्याचा बळे न्यावा मशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो लक्ष्मीची लोकमाता महाविष्णूची होयकांता तिची अगाध असे सत्ता तिलाही त्वा कोंडिले तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पळून जगदंबेचे पाहून आल माझे चित्त भ्याले ऐसे ऐकता हसू आले बंकटला प्रतिभले विनयाने भाषण केले ते ऐकासाव चित्ते बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता आपुला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती जेथे बाळ तेथे आई तेथे तुझ्याचा पाडकाई आपुल्या पाया पुढे नाही मला धनाची किंमत तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले घर मालका कारण शिपाई आडवी कोठून जैसे तुमचे मन तैसेच तुम्ही वागावे इतकीच माझी विनंती शेकावी असो वसती धेनुका नाते जाते परि ये घरी पुनः तैसे तुम्हें करावे अवघ्या जगा उद्धरावे परि आंफान विसरावे शेगावी आवे वरचे वर ऐसे समझूत घालून शेगा आणले गजानन तेथे का ही दिवस राहुन निघुन गेले पुनरपी ती ऐका तुम्हें कथा संगतो मी इथे आता अड़गावना में ग्राम होता एकतया वराड त्या ग्रामा कारण जाया निघाले दयाघन प्रात काली चुकहून नजरशेगा महाराजांची कालगति वायुचिया समान होती अंजनी तनय मारुति काय वाटे पुनः मास होता वैशाख टोलाकला तपे अर्क क्वचित कोठे न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाड़ा माध्यानीच्या समयाला अकोली गावा पासी आला आयोग योगेश्वर साधू भला गजानन महाराज तो काय घडले वर्तमान समर्थांसी लागली तहान करिती फेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना अंगावाटे चालल्या धारा घामाच्या त एक सरा तो सुतला खरा उदकाविण समर्थांचा ऐशा दुपारच्या अवसरी शेतकरी खालीत होता पहाड़ी करी आपुल्यात शेताला स्थिति ये अवघ्यात मुख्य असि कृषिबलहा निष्ठिति अन्नदाता जगाचा अंगी ऐसे मोठेपण परी न दारुण विचार न ऊन तहान सोसणे भाग असे की त्या अकोलीचा शिवारात जलाते दुर्भिक्ष अत्यंत एक वेळा मिळेल घृत परी अभाव पाण्याचा आपणा ते प्यावयासी भास्कराने शेतासी आणि आणलेखापुराच्या घागरीसी उदक होते गावातून पाठीशी ती भाकर जलाची घागर ऐसा होता प्रकार शेता माझी येण्याचा ती घागर थुडुपा खाली होती भास्कर ठेवली त्या ते ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागावया समर्थ म्हणती भास्कराला तहान बहुत लागली मला पाणी देवा प्यावयाला नाही ऐसे म्हणू नको पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य धनिक पाण पोया घालिती, अमरस्त्याच्या पथावरती याचे कारण शोधपिती म्हणजे येईल कळोन भास्कर बोले त्यावर तू नंगा धूत दिगंबर तुला दांडग्या पाजिता नीर पुण्य लाभ कशाचा अनाथ पंगु दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वाजो समाज हितासाठी झटे त्याशी सहाय्य करा ऐसे शास्त्राचे आकेवचन तुझ्या तुझ्यासारख्या मैदा कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय भूतदेच्या तत्वे भला सर्प का पोसला वा जागा तोरट्याला देती सदनी काय कोणी तू फिक मागून घरोघर केलेस कुष्क शरीर भारभूत साचार झालास सा आपुल्या कृतीने मी माझ्यासाठी खागर आणली सकाळी डोक्यावर त्या आयत्या पेठावर रेघोट्या तू ओढू नको तुला न देणार पाणी नको करू रे विनवणे जाजा करी येथोने काळे आपले चांडाळा तुझा निरुद्योगी, जन्मले आम चाग जागी घो हे चहू भाषण, समर्थाने ऐकून थोड़े करुणे हास्यवदन निघन गेले थोड्या दूर अंतरावर, एक होती सात विहीर धाव अखेर स्वामी रायानी स्वामी तिकड़े जाऊ लगत भास्कर झाला बोलता उच्च स्वरे वेड्या वेड्यावृथा तिकडे कशाला जातोस ती कोरडी ठणठणीत आहे वीर जाण सत्य पाणी या एक कोसात हो नाही कोठे जाण पिशा समर्थ बोलले त्यावरी ही सत्य तुझी वैखरी विहिरीत पाणी नाही जरी परी करीतो प्रयत्न तुझ्या सारीखे बुद्धिमान जलाने होती हैराण ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बैसलो जरी तरी समाजहितासाठी कायमी केली सांग गोष्टी साय होतो हेतू शुद्ध असल्यावर समर्थ आले विहिरीपाशी तो थेंब नाही तियेशी हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर डोळे मिटून केले ध्यान किती साठविला नारायण जो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरु समर्थ म्हणते देवदेवा हे वामना वासुदेवा प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी देवाही अकोली पाण्यावातून त्रस्त झाली बोलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून मानवीयत्न अवघे हरिले म्हणून तुझला प्रार्थिले पाव आता जगन्मावले पाणी दे या विहिरीला तुझी कर्णी अघटित जे न घडे ते घडविसे सत्य मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली प्रल्हाद भक्त करण्या खरा स्तंभी प्रकटलास जगदोद्धारा बारा गाव वैश्वानरा भक्षिरे थ्वा गोकुळात करी थरिला गिरी तूचकीरे मुरारी तुझ्याकृपेची नये सरी जगत्रयी कवणास दामाजी पंच ठाणेदार त्या त्यासाठी झाला समहार चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिली माळ्याची उपमन्यू साठी फला क्षीर समुद्र तुवा दिला तहान नाम देवाला, मारवाडात लागली जय तै तुम्ही कौतुक केले निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरविले आण ध्यानात ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी पुटला झरा उफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामथे सहाय्य झाल्या जगन्नाथ काय एक नाते होत ईश्वरी सत्ता अघाध सत्य जे न घडे तेच घडवी तेथ पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले चित्त त्याचे घोटाळले काही नच चाले तर्क त्याचा वर्षे झाली द्वादश नाही या विहिरीस दिलाच एका घटकेस याने जलमय केली की यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी बळीच फिरतो पिशापरी हे आता समजले शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून धरिता झाला दृढचरण मुखे स्तोत्र आरंभिले हे नरदेहधारी परमेश्वरा हे दयेच्या सागरा लेकरासी कृपा करा अर्भक मी तुमचे असे तुम्हा ते न जाणून मी बोललो टाकून आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करा हो टाकून बोलता गवळणी रागावलाना चक्रपाणी दयाळ बाह्य वेशानी तुझ्या मजला ठकविले त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझ अधिकार तरी आहे थोर ते कळले साचार या जलाच्या कृतीने काही असो सद्गुरुनाथा मीन सोडी तुम्हा आता लेकराने भेटता माये कोठे न राहावे की खोटी ही प्रपंच माया आले आज कळोनिया आता परते न लोटाया दिना अर्भका कारणे भास्करासे समर्थ म्हणती ऐसा न होई दुःखित चित्ती आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण आता कशा चिनुरली मग का प्रपंच टाकेशी पाणी आले तुझा करीता बगीचा तू लाव आता भास्कर म्हणे गुरुनाथा हे अमिष दावू नका माझा निष्ठ हित विहीर कोरडी ठंटणी तसाचार होती दयाळा आजवर थेंब नहतात पाण्याचा ती विहीर फोडण्याला दुखीच हा प्रयत्न केला साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया तेणे हा फुटला खडक भावाचे लागले उदक आता मळा निशंक भक्तिपंथाचा लाविन मी वृत्तीच्या मेद ठाई फळ झाडे ती लाविन पाही सन्नितीची माझे आई तुझ्या कृपे करुणी सत्कर्माची फुल झाडे लाविन मी जिकडे तिकडे एक क्षणिक बैलवाडे यांचा संबंध आता नको पहा श्रोते संतसंगती क्षणैक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती याचा विचार करा हो खऱ्या संतांचे दर्शन आगळे साधना हुन तुकारामे केले वर्णन संत राजे अभंगी तो अभंग पहावा विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे पाणी लागले विहिरीस ही वारता आसपास पसरता जन दर्शनास धावू लागले स्वामींचा मधूचा लागता सुगावा जैशा मक्षिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून तैसे श्रोते तेथ झाले लोक अपार मिळाले विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यानी ते धवा उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोक सारे असो पुढे भास्करा अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावत श्री गजानन सिद्धोगी स्वस्ती श्रीदासगण विरचित हा श्री गजानन नामे ग्रंथ भोवजगासी आदर्शभूत संत महिमा जाणावय शुभ श्री गजानन विजय विजयग्रंथस पंचमोध्याय समाप्त